ह्यांनी मम्मीला उचलून का घेतलं शिड्या चढताना? कारण की काय, मम्मीची तब्येत ठीक नसल्यामुळे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. हाय, हॅलो, नमस्कार, मी तेजू. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओसोबत. मला माफ करा, माझे व्हिडिओ खूप लेट येत आहेत, कारण की काय, एडिटिंग तर करून ठेवत आहे, पण व्हॉइस ओव्हर देण्यासाठी खूप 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 प्रॉब्लेम येतो. तर त्यासाठी सर्वांची मी क्षमा मागते स्टार्टिंगला. तर तुम्ही बघू शकता, अद्विक आणि आम्ही लोक सर्वच जण सकाळी पहाटे 5 वाजता निघालो होतो काळूबाईच्या दर्शनासाठी, जे की आम्ही पहिलं एकविरा आईकडे जाऊन एकविरा आईचं दर्शन घेऊन तसंच लागलं एक काळूबाईकडे जाणार होतो. आणि जर का टाईम भेटला तर आम्ही तिथून महाबळेश्वरतून थोडंसं, म्हटलं मुलांना आता घेऊनच गेलो तर काहीतरी मुलांना महाबळेश्वरतून दाखवून सुद्धा घेऊन येऊया. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर आम्ही पहाटे उठून सर्वजण व्यवस्थित आंघोळ वगैरे करून निघालेलो आणि तुम्ही बघू शकता, निघताना आम्ही नारळ वगैरे पण फोडलेला होता आणि सरसकट आम्ही गेलो एकविरा आईला. एकविरा आईला दर्शन आम्ही 8 वाजताच घेतलं. 8 वाजेपर्यंत आम्ही एकविरा आईच्या पायथ्याशी होतो. 8, 8:15पर्यंत आम्ही एकविरा आईला पोचलो आणि तुम्ही बघू शकता, दर्शन खूप छान पद्धतीत आम्हाला भेटलं. गर्दी नव्हती, काही नव्हतं. तिथून आम्ही सरळ निघालो आणि बाजूलाच लेण्या आहेत बुद्धांच्या. तर ह्यांना हे म्हणलं की काय आपण आलोच आहोत तर आपण गौतम बुद्धांच्या लेण्या पण बघून जाऊया. तोपर्यंत वेदांनी इथे छोटे छोटेसे सीन कॅप्चर केलेले. खूप छान असं सकाळचं तिथलं वरतून डोंगरावरतून खूप छान व्ह्यूज दिसत होते. आणि तुम्ही बघू शकता, हे त्या टायमाचं दगडाचं काम आहे. हा खूप छान आहे, खूप छान आहे. म्हणजे मी तर पहिल्यांदा गेली आहे आणि मला हे माहितीसुद्धा नव्हतं. पण जर का तुम्ही तिथे बघाल ना तर खरंच शॉक व्हाल की त्या लोकांनी कसं करत होते, बाप रे, की एवढं दगडाचं काम आणि वरती तुम्ही बघू शकता ऊड आहे ते सर्व एकदम असं हे आहे ना, गोल गोल आहे ते सर्व असं लाकडाचं आहे. म्हणजे त्याला काय सपोर्ट केलाय, काय केलाय, काय कळत नाही. आणि इथे सर्वजण बघत होते, ते दोन हत्ती आहेत की तीन हत्ती आहेत, काहीतरी बघत होते, काहीतरी सांगत होते हे. मग हे पण आम्हाला सांगत होते की काय बघ तेजू, हे असं आहे तसं आहे. मुलांना सांगत होते, बघ दिसताना दोन हत्ती दिसत आहेत पण तीन आहेत, असं काहीतरी होतं ते लॉजिक. एवढं काय मला कळालं नाही. पण ही गौतम बुद्धांची वास्तू आहे इथे आणि मला जास्त काही माहिती नाही आहे. हे सर्व बघितलं, मुलांना दाखवलं. त्याच्यानंतर खूप भूक लागलेली, कारण की काय सकाळी 5 वाजता निघालेलो आणि 5 वाजता आपल्याला काय एवढं खाण्याची सवय नसते. त्याच्यामुळे सरळ तो अंघोळ वगैरे केली आणि निघालो. मग देवीचं दर्शन वगैरे घेतलं आणि खालती उतरतानाच नाश्ता वगैरे करून घेतला. तर तिथून पायऱ्या उतरताना खूप छान असं हॉटेल आहे, तिथे खूप छान असं जेवण भेटलं आम्हाला आणि आम्ही नाश्ता वगैरे केला. जेवण म्हणजे नाश्ता केला.
आणि सरळ निघालो. आता म्हटलं काळूबाईला जाऊया. आणि निघता निघताना ह्यांनी दीदीचं आणि मम्मीचं इतकं डोकं खाल्लेलं की ह्यांना लबुबू हवी आहे. एकालाच एक घेऊन चालत नाही, ते दोन लबुबू दोघांना घेतलेले आहेत. वेदांत सातवीत गेला तरी वेदांतचं लहानपण अजून काहीही गेलेलं नाहीये. तर इकडे अद्विकचं असं चाललेलं, मम्मी माझं मी बोलतो काहीतरी, मी बोलतो काहीतरी. म्हटलं बोल बाबा, तुला काय बोलायचं ते बोल. आणि तिथून सरळ आम्ही निघालो काळूबाईसाठी. तर खूप प्रवास मोठा होता, मला खूप उमचळत होतं. तर हे बोलले पहिला आपण जिरा सोडा वगैरे घेऊया, तुला बरं वाटेल थोडंसं. मग तिथे जिरा सोडा वगैरे घेतला आणि तिथून आम्ही निघालो सरळ काळूबाईच्या दर्शनासाठी. काळूबाईचं दर्शनसुद्धा खूप छान झालं. ॲक्च्युली थोडंसं मी काहीतरी विश बोलले होते, ते पूर्ण झाले म्हणून मी बिना चपलीनेच आले होते. तर हे बोलले की का तू येतेस तर मी बिना चपलीचाच येणार. तर असं आम्ही दोघं नवरा बायकोनी बिना चपलीचंच काळूबाई आणि एकविरा आईचं दर्शन घेऊन आलेलो आहोत आणि खूप छान पद्धतीने आमचं दर्शन झालेलं आहे. आणि आम्ही साधारण 4-5 वाजता पोचलो असेल, 5-5:30ला पोचलो. चेंज वगैरे केला आणि सरळ आम्ही निघालो काळूबाईच्या दर्शनासाठी. मम्मी इतक्या पायऱ्या, एकविरा आईच्या सुद्धा पायऱ्या चढली. एकविरा आईच्या पायऱ्या चढताना सुद्धा ह्यांनी मम्मीला उचलून घेतलेलं, कारण मम्मीला चालायलाच होत नव्हतं. आणि आई काळूबाईच्या तिथे सुद्धा ह्यांनी मम्मीला उचलून घेतलं की मामी या, तुम्हाला होणार नाही, पायात गोळे येत होते मम्मीच्या. सो तर ह्यांनी मम्मीला तिथेही उचलून घेतलं. तर ह्यांचा मनापूर्वक मी आभार मानते आणि मी ह्यांना खूप thank you बोलले की thank you की तुम्ही माझ्या मम्मीसाठी एवढी हेल्प केली. कारण की आम्ही पुढे पुढे होतो आणि हे मम्मीसोबत एकटेच मम्मीच्या गतीने हळूहळू हळूहळू मम्मी बरोबर येत होते आणि आम्ही मुलांना घेऊन फटाफट फटाफट पुढे जात होतो. तर तुम्ही बघू शकता, काळूबाईच्या तिथे गेल्यानंतर पण खूप छान दर्शन घेऊन आम्ही परतलो. आणि तिथे जात होतो तेवढ्यातच एक मावशी होत्या, त्यांच्या अंगामध्ये वारा आला, त्याच्यामुळे अद्विक घाबरला आणि अद्विक तिथे पप्पांच्या पाठी लपायला लागला. म्हटलं काही काळजी नको कोकरो, काही नाही होणार. तर अशा प्रकारे आम्ही काळूबाईचं दर्शन घेऊन तिथे थोडेसे फोटो वगैरे काढले आणि निघालो. आणि रात्री निघताना आम्हाला लोकांना खूप भूक लागलेली, तर हे बोलले की जेवणच जाऊया, आता आपल्याला रात्री लेट होईल जायला घरी. मग जेवण हॉटेल जय मल्हार, तुम्ही जर का गेला तर एकदा नक्की व्हिजिट करा. Thank you.